मुंगीची कविता. मुंगी ग बाई तुझे कंबर बारीक, दिवसभर हिंडते तू नाही का थकत. इवले इवले पाय तुझे डोळे ग नाही दिसत, इवले इवले पोट नाही दिसत ग दात. तुला नाही घरदार फिरते घर घर, साखरेचा डबा कसा शोधला ग वर. मुंग्यांना सांगण्यासाठी उभी रस्त्यावर, साखरेचा डबा कसा शोधला ग वर. एका एका मुंग्यांच्या कानात सांगते ग गोष्ट, साखरेच्या डब्या शिरून भरलं ग पोट. मुंगी ग बाई तुझे कंबर बारीक, दिसत नाही हिंडते तू नाही का थकत. हळूहळू पिल्ले ग अंडे ग दाटले, पिल्यांसाठी अन्न शोधत फिरते. बाजरीचा दाणा बाई दिसला ग वर, तोंडात धरून बाई ओढून नेते घर. दुसरी आली मुंगी झाली भागीदार, दुसरी आली मुंगी झाली भागीदार, तोंडात धरून बाई नेते ग घर. मुंगी ग बाई तुझे कंबर बारीक, दिवसभर हिंडते तू नाही का थकत. अचानक कोणाचा धक्का ग लागला, बाजरीचा दाणा बाई कसा हरवला. नाराज होऊन बाई घरी परतली, नाराज झाली ग मुंगीताई. मुंगी ग बाई तू चालते रांगेत, उभी राहून सांगते सगळ्यांच्या कानात. तुझ्या शरीराचा अवयव नाही ग दिसत, तुला बघून मला वाईट वाटत.
दिवसभर फिरते थकते का बाई, दिवसभर फिरते बाई थकली ग मुंगी बाई. रात्री ती झोप कुठे घेते ग ताई, रात्रीची झोप कुठे घेते मुंगी ताई. मुंगीची कविता. माझ्या कविताला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा.